गटरांचा पकडतो.
तर
बरोबर हे बरोबर मोबाईल एक मिनिट मी करतो.
नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज बघू शकताय
वेगाचा शेवट.
वेगाचा शेवट सर्जा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. वेगाचा शेवट सर्जा मैदानात आलाय बघा. वेगाचा शेवट सर्जा अभिजित निंबाळकर सरांचा सर्जा ज्याची विक्री झाली, अभिजित भैया पवार आणि शंभूभाई पवार असा वेगाचा शेवट सर्जा आत्ताच मैदानात दाखल झाला वडकीच्या तळेबाबा उत्सवानिमित्त. जे
पुढे पुढे हा बस मार.
गर्णिकेचा राजा, गर्णिकेचा, हो गर्णिकेचा राजा कुठं आलाय?
काय नाही
नाही दिसला गर्णिकेचा राजा. गर्णिकेचा राजा आपण बघू. हे बघा वेगाचा शेवट सर्जा. स्वतः शंभूभैया पवार, शंभू पवार,
शंभू पवार. हे बघ मालक इथे, होय, मालक दाखव.
मला बघा शंभू पवार, समीर दळवी,
समीर दळवे,
सुमित दळवी. वेगाचा शेवट नाही येणार राज, गर्णिकेचा राजा नाही येणार. पिस्टन 22-11 आणि सर्जा आल्यात. पिस्टन बरोबर आहे का आज? हा यश पिस्टन बरोबर आहे आज. सर्जा पिस्टन सोबत पळताना दिसला आपल्याला.
अखंड मालक
अखंड पिस्टन 22-11 सर्जा. नाना नाही आले, आजाज आजाज नाना नाही आले. नाही वा सर्जा वा. सर्जा पलीकडे बावधनकरांचा लक्ष पण आलाय. नाही नाही आणायचा तेज येणार. हा तेजस पवार मूड मध्ये आहे, मूड मध्ये आहे सर्जा बघ आज. सर्जा आज मूड मध्ये आहे. आणि पलीकडे पण आलाय हे बघा. आणि पलीकडे सुंदर रूप कॉकटेल पण आहे, सुंदर रूप कॉकटेल. आणि तिकडे बावधनकरांचा लक्ष आहे. सुंदर बावधनकरांचा
नाही चांगली जोडी, येवन जोडी पळायला.
सर्जा आणि पिस्टन आज येऊन जोडी पळताना दिसेल. प्रशांत तेजा नाही येणार. आणि वेगाचा शेवट जो 4-5 मैदानात आपल्याला थोडा गट्टा मारताना दिसला, आज पळताना दिसेल. आणि आज जो वेगाचा शेवट का म्हणतात ते आपल्याला दिसेलच. पलीकडे बावधनकरांचा लक्ष आहे. सुंदर रूप कॉकटेल पण आहे. तुम्हाला सुंदर रूप कॉकटेल दाखवतो.
बघा गाड्या खाली व्यवस्थित उभ्या करा, करा.
नमस्कार.
राहुल ड्रायव्हर मर्डेकर आपल्या सुद्धा ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
काय नाव याचं? तेजा.
रंगाड्रायव्हर सुनावणीकर आपल्या सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
तेजा.
दादा ढवळचं आपल्या सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
बघा कॉकटेल,
बराच वेळ लागला या गटाला.
कॉकटेल सेट
घेतली गाडी परत पुढे परत वळवणार. ए अरे एक फूट मागे उभं करा ना, कशाला पहिले सारखी चालू चालू झाली तुमची रे?
निवांत बसलाय बघा.
पप्पू गायकवाड एक फूट वर मागे थांबू द्या ना जरा.
सप्त हिंद केसरी रोहन आहे बाकासुराज. पिंटू शेट मोडक यांचा सुंदर रूप कॉकटेल.
बघा, स्वतःची गाडी आहे तरी सांगितलं जाते की गाडी पाठीमागे उभं करा.
शांत बसलाय. आज आपल्याला दिसेल पळताना. कोणासोबत पाळणार आहे?
प्रत्येक बैलगाडी मालकाने खाली पट्टी आहे, पट्टीचा व्यवस्थित या ठिकाणी उपयोग करायचा आहे.
मानघर पारगावकरांच्या वादळ सोबत पाळणार आहे आज
उगाच या ठिकाणी व्यापून येणार, पलटी भरणार आणि पट्टीच्या पुढे पळाला, गाडी बाद दिली, आपण आदर्श करा.
कॉकटेल. रोहन वगैरे बकासूर लय लांब आहे आता, दाखवतो तुम्हाला. कॉकटेल बघा.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक पप्पू काका साखरकर आपलं सहर्ष स्वागत आहे.
9076 कॉकटेल.
पाच सोळा बैलगाडी मालक गाड्या व्यवस्थित उभ्या करा, झेंडा पंचांना सहाय्य करा.
हे बघा कॉकटेल.
हा खेळ आहे, खेळात हार आहे आणि जीत आहे.
आज मानघर पारगावकरांच्या वादळ सोबत पळताना दिसेल.
आणि कॅमेराच्या पुढे उभे राहणारे पंच असतील, आपल्याला वारंवार सांगायला लागते पट्टी दिसत आहे.
आरंभ. हो रोहन शेठ धन्यवाद, काय विषय नाही, दिसेल आपल्याला पळताना मानघरकर पारगावकरांचं वादळ.
झेंडा टाकायचा टायमिंग आणि बैल पुढे यायचा टायमिंग एक होता.
हे बघा सोन्या मोहिते अरे नाही आला दादा, गर्णिकेचा राजा नाही आला,
या ठिकाणी श्री दत्त उत्सव कमिटी तापीमाळ वडकी अध्यक्ष आदरणीय हनुमंत नातू मोडक यांच्या ठिकाणी आपण
नाही आला आज गर्णिकेचा राजा. स्वप्नील शेठ नाही आला, गर्णिकेचा राजा नाही आला.
5 7 मध्ये 3 गाड्यांच्या लढत चालली.
कॉकटेल,
बिगारबाज बैलांच्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ चालवला.
कॉकटेल सुंदर.
कोण होते पाचव्या गटात अतिशय सुंदर अशा गाड्या घड्याळ
आणि वेगाचा शेवट सर्जा पण इकडे चल तुम्हाला दाखवतो वेगाचा शेवट सर्जा. बक्याचा गट काय आहे दादा? बक्याचा 23 आहे आणि त्याचा पायरा भरपूर बहुतेक नखऱ्यासोबत आहे.
वजीर आणि घड्याळ
आणि इकडं सर्जा आहे, नखऱ्यासोबत आहे, नखऱ्या ते इथं.
पड्यांच्या कडेला वरती दिशा, गाड्यांच्या कडेला शेपूट दिशा.
आणि इकडं हे आहे वेगाचा शेवट.
निकाल गेला पंचांकडे,
हो दीपक सेठ.
काय नाही बा, वेगाचा शेवट सर्जा.
पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल.
आता टोपी बिपी लावायचं चाललंय.
5चा निकाल
हा बघा सर, शेट नाना गाडीवर कधी बसणार आहे? रोहन शेट विचारू आपण, ते बोलले तर नक्कीच विचारू.
हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सर्जा
हॅलो, बोला. मैदानावर आलोय का? तिथं का? काय विचारायचं
पाणी बिणी दाखवतात.
कुणाचं?
चला पलीकडे बघा कॉकटेल आहे, कॉकटेल स्वतः. चला रोहन वखरे. हो नक्कीच.
गाडी पकडायला पाली
चला जाऊयात आपण आता. हा
एक्सप्रेस या ठिकाणी वजीर पाडा सुंदरगाव
कॉकटेल सर्जाचा पायरा हे सर्जाचा पायरा पिस्टन 22-11 आहे
या ठिकाणी धोंडीराजा वांद्रे सागाव डोंबिवली यांच्याकडून आता सुंदरगाव यांनी नितीन ड्रायव्हरचा नितीन ड्रायव्हर या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
आणि कॉकटेलचा.
नितीन ड्रायव्हर आपलं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
चला विशाल शेट मोरे बघा काटाळलेले दिसते माणूस. सर्जाचं सांगा नवनाथ.
4 नंबरला कोण आहे?
सर्जाचा गट नंबर नाही, 5-6 चिठ्ठ्या पडल्यात, आता कोणत्यात पळेल माहित नाही.
जोट मोडलेलं त्यामुळे बापूंनी म्हणले की पुढची 5 जण पाठवा.
गट नंबर सर्जाचा नाही सांगता यायचं. आता 5-6 चिठ्ठ्या पडल्यात ना, कोणत्या ह्याच्यात पळवत्यात सांगता नाही येणार. कॉकटेल बघा कसा निवांत बसलाय. रोहन बकासूर लई लांब आहे, आता मी मगाशी दाखवलं एकदा, पण बघू आपल्याला परत एकदा जर जायला भेटलं तर नक्कीच दाखवू.
हॅलो,
आणि आज घरचा असाच पक्षा पण आणलाय बघा यांनी. रोहन ओकरे धन्यवाद, असाच सपोर्ट करत राहा. नवीनच आपण या क्षेत्रात.
चला
आपल्या लगेच सर्जा शेजारी शेजारीच बांधले बघा.
गाडी चालली सोडली जाणार आहे. गावचे बैलगाडी मालक तात्यासाहेब झेंडे आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
विठ्ठल नाना आज नाही आले.
हॉटेल दत्त पठार गंगापूरकर आपलं सुद्धा सहर्ष
आजची ड्रायव्हर रेट रे काय माहित नाही आले का नाही, दिसलं नाही अजून. पण चांगले चांगले आटील ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर.
जरा असं अरे काय कुठलं रायफल कशी गेली पब्लिक किंग
प्रसिद्ध बैलगाडी मालक लक्ष्मी
बघा
असं बांध होता ना, बांध नाही खाली खाली कसं आलो ह्याचं लाईव्ह बघत होतं किती चालले ते 400-500 लाईव्ह होती.
आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. अमर ड्रायव्हर अवधूत आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
हे बघा तेज आहे अलीकडे आणि पलीकडे वेगाचा शेवट, वेगाचा शेवट आणि इकडे लगेच आहे हे पण वेगाचा शेवटच कॉकटेल पिंटू शर्ट मोड.
वेळ लावू नका.
भाऊ
बैलगाडी मालक गाड्या येऊया.
तुझे सरजी मुलाखत घेतली आणि शेवटला विचारते कुणावर पळणार आपला पिस्टन.
हा
पुढचे 5 गट खाली निघाले.
बघा असं आहे.
11 ती 15 वाली गाड्या रिपोर्ट करा.
ओके हो चालेल, धन्यवाद हो. चला गर्णिकेचा राजा बघणार आलाय का प्लीज? राज नाही आला गर्णिकेचा राजा ब्रो.
आलाय आलाय
दुसऱ्या मैदानात असेल, वडगावला एक मैदान आहे ना, त्या मैदानात असेल.
वडगावला आलाय. वडगाव कुठलं पण
वडगाव तिकडे सातारा साईडला आहे बहुतेक.
नाही रे,
बघा हळूहळू बिल पळायला चालल्यात. मोहिल शेटची बाहेर हा बघू मोहिल शेट काय बोलतायत का नाही. शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचे हत्यार आले बघा.
रक्ताचे मानकरी आमची बावकी दिसते कुठलं आहे?
कोरडी
शंभूबाजी ग्रुप खडकवासला.
खडकवासला, खडकवासला शंभू येतो बहुतेक. हो चला
2 लाख रुपये बक्षीस आहे.
आता धावपळ चाललेली आहे, गटबीट चालू झाल्यात. बकासूर लय लांब आहे तिकडे.
शंकर नाही तर
हे बघा. अरे लव स्टेटस दादा बकासूर लय लहान अरे. राहुल्या बघा, राहुल्या राहुल्या. चला, गट हळूहळू चालू झाले. ते बघा, नाही आला विठ्ठल नानांचा तेजा. किंवा हरणे आहे का? द्वारलीचा हरणे, द्वारलीचा हरण्या. हा नाही बसला. चला विशाल शेट, चला. द्वारलीचा हरण्या. बकासूर 23 गट आहे. द्वारलीचा हरण्या आज नाही बसला बघा, हरण्या नाही बसला. इथं खंडसकरांचा बाळ्या आहे तिथं, खंडसकरांचा बाळ्या आहे तिथं. आणि हरण्या 622. हे बघा काशी. <laughs> चला पुढे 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 पुढे. अंजीर. चला ड्रायव्हर बाळ्या बघा, खंडसकरांचा बाळ्या. नानाचा तेजा नाही आला. अहो नानाचा तेजा का नाही आला?
त्या मैदान, दुसऱ्या मैदानात, दुसऱ्या मैदानात.
हम्म? तेजस्वी तेजश्री शिंदे. लक्ष दाखवा. लक्ष कुठला? बावधनकरांचा का चंदन खेडकरांचा? चांदखेडकरांचा. चला चला.
पिस्टन दाखवा, पिस्टन. अरे सोन्या गेला वाटतं पळायला.
पिस्टन आहे तिथं. हा सोन्या पडायला गेलेलं दिसतोय. पिस्टन 22-11 आहे भाऊ पलीकडे.
पिस्टन झुमर घेत ना.
गर्णिकेचा राजा नाही आला. दुर्गेश साहेब, गर्णिकेचा राजा नाही आला. पिस्टन आलाय बघा. गर्णिकेचा राजा नाहीच आला ना? होय, गर्णिकेचा राजा.
नाही, राजा आपला राजा सम्राट आला. चला.
चला राजा सम्राट आलाय, दाखवतो राजा सम्राट. प्रियंका काढले, धन्यवाद. मथुर मथुर शेट नाही आले. मथुर नाही आला भाऊ आज. हो त्यांचं नाव काय हो ते ड्रायव्हर? त्यांचं नाव काय? कुठलं ते ड्रायव्हर आहे ते?
नाही.
निळ्या शर्ट, आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, बरोबर का? श्रीनगरवरनं हो बकासूरचा प्रेम.
ड्रायव्हरचं काय नाव आहे?
आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. हे बघा, गर्णिकेचा राजा नाही आला.
मथुर नाही आला चंदू, मथुर नाही आला. काय आलं, गेले काय पळायला?
राजा सम्राट पळा गेले 9 मध्ये. चला.
चला.
ते का आपडा कारण
हा, हेच आहेत वाटतं. वापडावर आहेत ना? वेगाचा सेव आपडावर आहेत ना? आपडावर कारून
हा हा.
हो, कुणाला घेऊन आला आज?
राजा आहे, बादल आहे.
राजा बादल आप्पा ड्रायव्हर बघा. चालू सीझनचा गुलालाचा आप्पा ड्रायव्हर. चला, शेणात पाय भरलाय अशा प्रकारे. गुरुबाई बाजी बिजी इकडे आहेत.
कुठे गुरुबाई?
गुरुबाई आणलाय ना संदीप काकांनी.
का यांचा गुरुबाई आलेला आहे मित्रांनो.
मैदानात आलाय.
मला जमतं ना बोलाय माझं.
हो, चला. गोळी ड्रायव्हर पण आलाय मुळशीवाला. सर्जाच्या आता पाच सहा चिट्ट्या पडल्या. त्यांचं घरचं मैदान आहे ना, पिस्टन सोबत आज पायरा आहे म्हणलं, मग पाच सहा चिट्ट्या टाकल्यात घरच्यांनी. ऋषी गर्णिकीचा राजा नाही आला दादा. कोण? गर्णिकेचा राजा नाही आला इथल्या मैदानात.
पळाय गेला असं गणित राजा.
बरं ठीक आहे, चला, धन्यवाद मंडळ, आपले आभारी आहे. कॉकटेल दादा, आता कॉकटेल लय तिकडे आहे. चंदू कॉकटेल लय तिकडे, थोड्या वेळ दाखवतो. चला, बाय.
हे अरे दाखव हिंदी चिन्ह तुम्हाला.
हिंदकेसरी चिमण्याचे मालक बघा.
बोला त्यांचं, बोला.
नको काय बोलायला.
बोला की. बोला की, आपला माणूस आहे.
चला. हिंदकेसरी चिमण्याचा मालक बघा. हो.
चिमण्या बघू आता, दोन गाठले त्याचे निघेल.
आता कधी पळणार चिमण्या कळेल आपल्याला. हो, कधी पळणार चिमण्या?
मित्र की शेटला.
चिमण्या दोन चिठ्ठ्यांनी गेले, एक तर 13 मध्ये ना ते 31 मध्ये पडणार.
हा, 13 नाही ते 31 मध्ये चिमण्या पळताना दिसतात. राजान सम्राट पळायला गेलाय रोहन. सर्जा आणि पिस्टन 22-11 बरोबर.
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
चला, आपण मैदानाच्या साईडला चाललोय आता.
2ला सूर्या बँक 3ला नाश्ता सचिन पावे शिवम दर्शले 07 07
राजन सम्राट पळायला गेलेत. किती राजन सम्राट किती गाड्यात पळायला गेल्यात?
नाव
4ला
9व्या गाड्यात पळणार आहे बघा राजन सम्राट.
5 वरती सुनील अडवणे युवकाच्या राठोड काँग्रेस पार्टी मुळशी तालुका राहुल बापू जाधव पुसेगाव.
बाबाची भेट बाबाची तिकडं. चला,
6 वरती भरणा सुद्धा वार्षिक पुरस्कार आणि 7 वरती अब्दुल बाबा राऊत आनंद राऊत.
सर्जाचा गट, सर्जाच्या 7-8 चिठ्ठ्या पडल्या. तुम्हाला म्हणलं की त्याच्यातल्या आता एका चिठ्ठी पळेल.
हा 6 वरती.
नाही काय. चला. हो, इकडं
या ठिकाणी चौधरी वारजे पुणे याच्याकडून हरोड्यावर सुंदर गाडी आणली होती मगाशी शिवची आणि सोन्याची.
शेट लई लांब आहेत, आपण मागाशी दाखवले तरी पण बघूया एकदा.
त्याबद्दल या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. हरोड्यावर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचंय.
नाश्ता बिष्टा करायचा आपल्याला अजून. हम्म?
बाबा भेट.
आता ड्रायव्हर यवतकर, आपण गाडी आणाय खाली जायचंय.
तिथं पलीकडे
6 मध्ये 6 सुटतोय अण्णा. आवाज येतोय का अण्णा यवतचा?
जायचं का?
नाही, 9 बघून जाऊ, चला पुढं.
परदेशी खाली जायचंय.
9 बघून जाऊ.
अण्णा आणि बापू
किती नंबर चाललाय?
9 व्हिडिओ काढा.
चला, गाड्या लावून घ्या. 6च्या 6 पुकारलेला परदेशी गाड्या लावा.
चला.
कोणाचा चक्रा नसेल काय नाही.